आदिजन विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक, थोर स्वातंत्र्य सेनानी व शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक माननीय भाऊसाहेब राऊत यांच्या एकशे एकविसाव्या जयंतीनिमित्त माननीय भाऊसाहेब राऊत शिशु मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर कशेळे यांच्या माध्यमातून तीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी विद्यामंदिर कशेळे शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची नृत्य आणि नाटिका सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. सुरुवात ही गणेशाच्या गीताने करून पोवाडा, लावणी नाटिका, कोळीगीतं, लोकगीतं आदी सांस्कृतिक कार्यक्रमांनी मंच गाजवला. प्रेक्षकांनी बक्षिसांच्या व टाळ्यांच्या गजरात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणासाठी विविध बक्षिसांनी गौरवण्यात आले. पाच तास रंगलेल्या या कार्यक्रमाने उपस्थितांना संस्मरणीय अनुभव दिला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यातील कला कौशल्य विकसित व्हावे हा या स्नेहसंमेलनाचा मुख्य उद्देश होता. या स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनामुळे कशेळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.